कमी तिखट असणारी आणि 5 मिनिटांमध्ये होणारी ही बाजार आमटी कशी बनवायची, चला तर मग मी आज तुम्हाला सांगते. हे बाजार आमटीचे प्रेमिक्स आहे, 90 ग्रॅमचे पॅकेट येते. यासाठी तुम्हाला अर्धा लिटर पाणी गरम करून घ्यायचे आहे. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि तुम्हाला लसूण पेस्ट घ्यायचे आहे. हे सर्व पॅकेट तुम्ही एका डिशमध्ये काढून घ्या. पातेल्यामध्ये तेल टाकून कांदा ॲड करायचा आहे. कांद्याला खरपूस रंग येईपर्यंत व्यवस्थित तो परतून घ्या. टोमॅटो ॲड करून हेही व्यवस्थित तुम्हाला परतून घ्यायचे आहे. लसूण पेस्ट आणि कोथिंबीर ॲड करूयात. आता या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी खूप तेल असते, त्यामुळे तुम्ही तेल भाजीला जास्त घ्यायचे नाही. तर हे प्रीमिक्स आहे, व्यवस्थित मिक्स करून आपण त्याला व्यवस्थित भाजून घेऊयात. तर तुम्ही किती तेल सुटते हे बघू शकता. त्यामध्ये गरम पाणी ॲड करून याला 10 ते 15 मिनिट मंद गॅसवरती तुम्हाला हे उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे आपली बाजार आमटी तयार झालेली आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला बाजार आमटी कशी वाटली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.